नमस्कार. दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषांक सन 2025 मधील तपास कथा बनाव. राजेश आपल्या मोटरसायकलवरून घरी चालला होता. संध्याकाळचे 5:30 वाजत आले होते. डोक्यात विचारांची गर्दी झाली होती. त्याच तंद्रीत तो चाललेला असताना अचानक पाठीमागून त्याला वाहनाची ठोकर बसली आणि तो गाडीवरून खाली पडला. काही वेळाने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला राजेश दिसला. राजेश या जगात राहिला नव्हता. जमावातल्या एका माणसाने त्याला ओळखले आणि घाईघाईने त्याच्या पत्नीला फोन केला. राजेशची पत्नी रीना हिने फोनवरून आपल्या नवऱ्याच्या अपघाती मृत्यूची बातमी ऐकली. कुटुंबावर हा फार मोठा आघात होता. त्याच्या भावाने या अपघाताची पोलिसात तक्रार दाखल करायचे ठरवले. हे करण्यामागे कारण होते राजेशची विधवा पत्नी रीना आणि मुलगा यांच्या भविष्याची काहीतरी तरतूद करणे गरजेचे होते. अपघाती मृत्यूची तक्रार दाखल केली आणि अपघात करणाऱ्याचा शोध लागला तर हे प्रकरण लवकर निकाली निघून विम्याची रक्कम लवकर मिळेल असा राजेशचा भाऊ राकेशचा अंदाज होता. त्याप्रमाणे पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली गेली. त्यात थोडीफार प्रगती झाली आणि अचानक या प्रकरणाला अनपेक्षित कलाटणी मिळाली. एक दिवस अचानक रीनाचा फोन वाजला. कुठल्या तरी अनोळखी नंबरवरून फोन आला होता. तिने फोन उचलला. पलीकडच्याचा आवाज ऐकता क्षणी तिच्या हृदयाची धडधड वाढली. आपल्या आवाजावर प्रयत्नपूर्वक ताबा मिळवत ती म्हणाली, हे सगळं तू माझ्या आयुष्यात आल्यापासूनच सुरू झालंय. तू तर नाही ना गेम केलास? खरं सांग. योगेश त्यावर काही न बोलता जुनाच राग आवळत राहिला. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू माझीच व्हायला हवीस. शेवटी कंटाळून रीनाने फोन ठेवून दिला. पहिल्यापासूनच योगेशचे वागणे असेच होते. आपल्याला हवे ते ओरबडून घ्यायचे. रीनाच्या बाबतीतही त्याचे हेच धोरण होते. तिची इच्छा नसताना त्याने आधी तिच्याशी मैत्री केली, तिला आपल्या जाळ्यात ओढले. काही दिवस दोघांचे प्रकरण सुरू राहिले. मग मात्र तिला हळूहळू नैतिकतेची जाण आली. आपल्याला एक मुलगा आहे, स्वतःचा सुखी संसार आहे, हे सोडून आपण हे काय करतो आहोत या भावनेने ती बेचैन झाली. शेवटी तिने ठरवले या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा. त्याप्रमाणे तिने त्याला जाऊन सांगितले. अति झाल्यानंतर शेवटी तिने आपल्या नवऱ्याला विश्वासात घेऊन सगळे सांगितले. त्याने तिचा नंबर ब्लॉक करून आपल्या स्वतःचा दुसरा नंबर असलेला फोन तिला वापरायला दिला. पण तरीही परिस्थिती आहे तशीच राहिली. राजेशच्या मृत्यूनंतर योगेशने रीनाला केलेल्या कॉलने एक वेगळेच वादळ निर्माण केले. कसे कोण जाणे, त्यांच्यातल्या संभाषणाची क्लिप कोणाच्या तरी हाती लागली आणि फिरत फिरत ती राजेशचा भाऊ राकेश आणि शैलेश यांच्यापर्यंत पोहोचली. वहिनी, तुझं आणि त्या योगेशचं अफेअर? शैलेशने उच्चारलेले शब्द आणि त्याचा एकंदर आविर्भाव बघून रीनाचा चेहरा पांढरा पडला. अर्थात घाबरून जाण्यासारखे काही नव्हते. ही गोष्ट तिने आधीच आपल्या नवऱ्याला सांगितलेली होती. शैलेश, मी काय सांगते ते ऐक. मी हे सगळं राजेशना सांगितलं होतं. त्यांनीच माझा नंबर ब्लॉक करून स्वतः वापरत असलेला फोन मला दिला होता. पण माहिती नाही कसं त्या नराधमाला तोही नंबर मिळाला आणि त्या नंबरवरही तो मला त्रासच देतोय.
मला त्याच्याशी अजिबात कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवायचे नाहीयेत, पण तो ऐकतच नाहीये. मी काय करू? ते जाऊ दे. यातून दुसरंच नाटक सुरू झाले. मला एक फोन आला होता. ती ऑडिओ क्लिप त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. मी त्याला तो मागेल तेवढे पैसे दिले नाहीत तर थेट पोलिसात जायचं म्हणतोय. जाऊ दे, माझा या डेथशी काहीही संबंध नाही. पोलिसांनी काही शोधलं तरी त्यांना काहीही मिळणार नाही. माझं ऐकशील तर नको देऊस पैसे. शैलेशला आपल्या भावजईचे बोलणे पटले. त्याने ब्लॅकमेलसाठी फोन आला तर दुर्लक्ष करायचे ठरवले. ब्लॅकमेल करणारे जे लोक होते त्यांनी ही गोष्ट आणि तो कॉल सेलूच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पोहोचेल अशी व्यवस्था केली. त्याचवेळी या सगळ्या प्रकरणात निर्माण झालेल्या काही तांत्रिक बाबींमुळे प्रकरणाचा तपास जिंतूरचे तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री श्रवण दत्त एस यांच्याकडे वर्ग करण्यात आला. साहेबांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. शवविच्छेदन अहवालावरून मैताचा मृत्यू डोक्यावरील जखमांमुळे झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. या दरम्यान रीना हिचा गुन्ह्यामध्ये सहभाग नसल्याचे उघड झाले. मात्र योगेशची एकंदर पार्श्वभूमी काहीशी संशयाला जागा निर्माण करणारी होती. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या आवाजाचे नमुने, कॉल रेकॉर्ड्स इत्यादी गोष्टींचे तज्ज्ञांमार्फत विश्लेषण करून घेतले. त्यामधून योगेश हा रीनाच्या आयुष्यात परत येण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकेल असा निष्कर्ष प्राप्त झाला. हा अहवाल परिस्थितीजन्य व तांत्रिक पुरावा म्हणून सहाय्यभूत ठरला. योगेशचे कॉल रेकॉर्ड्स आणि त्याच्या हालचाली यांच्यावर बारीक नजर ठेवली असता या खून प्रकरणात त्याने सुपारी देऊन हा खून घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याच्या साथीदाराच्या मुसक्या आवळल्या. या सुपारी घेतलेल्या टोळीच्या अजून दोन साथीदारांनी सर्व कॉल्सचे संभाषण रेकॉर्ड केले होते. ते त्यांच्याकडे मेमरी कार्डमधून पोलिसांनी प्राप्त केले. त्यामध्ये हत्येच्या दिवशी घडलेल्या घटनेचा संपूर्ण तपशील नोंदवला गेला होता. योगेश आणि त्याचे साथीदार हे घटनेच्या दिवशी फोनवर संपर्कात होते. राजेश घरातून बाहेर पडल्यानंतर योगेशचे साथीदार क्रुझर जीप व टू व्हीलर घेऊन त्याचा पाठलाग करत निघाले. निर्जन स्थळ पाहून जीपने राजेशला पाठीमागून जोराची धडक दिली. राजेश खाली पडल्यावर पाठीमागून टू व्हीलरवरील आरोपींनी सोबत आणलेल्या रॉडच्या साहाय्याने राजेशच्या डोक्यावर वार करून तो मयत झाल्याची खात्री करून पसार झाले. तपासादरम्यान योगेशने रीना सोबत पूर्वीप्रमाणे प्रेमसंबंध प्रस्थापित करण्यासाठी राजेशला मारण्यासाठी अपघाताचा बनाव केल्याचे स्पष्ट झाले. योगेशने सह आरोपींना मोठ्या रकमेचे आमिष दाखवून कटामध्ये सहभागी करून घेत राजेशचा खून घडवून आणल्याचे देखील स्पष्ट झाले. एकूण 51 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. महत्वाच्या साक्षीदारांचा CrPC 164 नुसार जबाब नोंदवण्यात आला. आरोपी योगेश आणि त्याचे साथीदार यांच्या आवाजाचे नमुने देखील पोलिसांनी विश्लेषणासाठी प्रयोगशाळेत पाठवून संबंधित अहवाल प्राप्त केला. जप्त मुद्देमाल तपासणीकरिता न्यायसहाय्यक प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आला. तपास पूर्ण करून आरोपींच्या विरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. माननीय न्यायालयाने मुख्य आरोपी योगेश याला भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब अन्वये जन्मठेप व 2 लाख रुपये दंड आणि दंड न भरल्यास 2 वर्ष कैद, तर त्याच्या साथीदारांना भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब अन्वये जन्मठेप व 50,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 2 वर्षे कैद अशी शिक्षा सुनावली आहे. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी, जिंतूर, परभणी जिल्हा, श्री श्रवण दत्त एस, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार गजानन राठोड व महिला पोलीस अंमलदार वंदना आदोडे यांनी सदर प्रकरणाचा तपास उत्कृष्टरित्या पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.